Good morning guys, Bright Future Education ग्रुपच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी डॉक्टर सागर जाधव तुमचे सहर्ष स्वागत करतो. आजचा महत्त्वाचा टॉपिक म्हणजे अ, कर्नाटका स्टेटमध्ये M B B S, B M S, B H M S आणि B D S साठी ॲडमिशन जर घ्यायचं असेल त्यांच्या स्टेट कोटामधून किंवा मॅनेजमेंट कोटामधून, तर त्या विद्यार्थ्यांना दोन हजार चोवीस या वर्षामध्ये सी ई टीची एक्झाम देणं हे मॅन्डेटरी झाले. तर याबद्दलच्या डिटेल्स मी तुम्हाला या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये देणार आहे. शॉर्टमध्ये सांगतो की या अगोदर दोन हजार तेवीसमध्ये ज्याही विद्यार्थ्यांना कर्नाटका स्टेटमध्ये बी एम एस किंवा B H M S, M B B S, B D S या कोर्ससाठी ॲडमिशन घ्यायचं असायचं तर त्यांना तिथली लोकल सी ई टी देण्याची गरज पडत नव्हती. बट नवीन नियमानुसार यावर्षी जो नियम आलेला आहे जानेवारी दहा तारखेला दोन हजार चोवीसमध्ये, तर त्यामध्ये असं लिहिलेलं आहे की ज्याही विद्यार्थ्यांना दोन हजार चोवीसमध्ये M B B S, B M S, B H M S, B D S या कोर्ससाठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यांना तिथली local C E T Karnataka K C E T हे देणं अनिवार्य आहे. आणि त्या सी ई टीची डेट ही एक्झाम डेट असणार आहे तुमची साधारणतः अठरा चार दोन हजार चोवीस आणि एकोणावीस चार दोन हजार चोवीस. यामध्ये तुमचे लँग्वेजेस लँग्वेजेस तुम्ही चॉईस करू शकता. त्यानंतर तुमचे सेंटर्स असणार आहेत बँगलोरू, बिदर, बेळगाव, बेल्लारी, बिजापूर आणि मँगलुरू या हे तुमचे सेंटर्स असणार आहेत, डिस्ट्रिक्ट सेंटर्स. आणि त्यानंतर तुमची एक ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख ही तुमची असणार आहे चौदा दोन दोन हजार चोवीस. सॉरी, पेमेंट करण्याची चौदा दोन आहे आणि ॲप्लिकेशन करण्याची डेट आहे दहा तारखेला रात्री बारा वाजेपर्यंत ही ॲप्लिकेशन करण्याची डेट आहे. या सर्व डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शन व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तरी सर्व विद्यार्थ्यांनी व्यवस्थित वाचून आणि कोणते डॉक्युमेंट्स लागत आहेत ते सर्व डॉक्युमेंट्स पण तिथं आम्ही मेन्शन करत आहोत. तर कोणाला रजिस्ट्रेशन करायचं असेल आणि इन फ्युचर दोन हजार चोवीसमध्ये कोणाला जर कर्नाटकामध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांनी आजच कर्नाटका सी ई टीसाठी रजिस्ट्रेशन करणं अनिवार्य आहे, अदरवाईज नंतर आपल्याला ॲडमिशन घेता येणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, असंच नवीन नवीन व्हिडिओज आणि माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्ही नवीन नवीन व्हिडिओज, नवीन नवीन स्टेटबद्दलच्या बी एम एसची इन्फॉर्मेशन किंवा M B B S abroad, त्यानंतर यू पीमध्ये एम बी बी एस सगळ्यात कमीत कमी फीजमध्ये कुठे एम बी बी एस करू शकता, या सर्वांची माहिती आम्ही वेळोवेळी घेऊन येत असतो. तर विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांनी अधिक माहितीसाठी आमच्या काउन्सिलरसोबतही कॉन्टॅक्ट करू शकता आणि यूट्यूब चॅनलवरतीही आम्ही वेळोवेळी इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करत असतो. तर thank you very much. अधिक माहितीसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.